यानंतर एक महत्त्वाची बातमी, महाविकास आघाडीचं ठरलंय. अहिल्यानगरमध्ये महाविकास आघाडी म्हणून निवडणूक लढवणार आहे. अहिल्यानगरमध्ये तिन्ही पक्ष हे एकत्र आघाडीत निवडणूक लढवणार असल्याचं कळत आहे. काल शरद पवार यांच्या उपस्थितीत अहिल्यानगरची बैठक पार पडली आहे आणि या बैठकीला काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात देखील उपस्थित होते. तर आघाडीसाठी ठाकरे गटाकडून देखील सकारात्मक सूर असल्याची माहिती मिळते आहे. काही ठिकाणी मैत्रीपूर्वक लढत होण्याची देखील शक्यता वर्तवली जाते आहे. अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांच्याकडून. जुई, अतिशय महत्त्वाची अशी बातमी म्हणावी लागेल, अहिल्यानगरमधून ही समोर येते, काय अधिक माहिती या संदर्भात?
अगदीच आपण पाहतोय दीपाली की आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी आता मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. मग महायुती असू दे किंवा महाविकास आघाडी असू दे, मनसे असू दे, तिथे जे सर्व पक्ष आहेत त्यांनी आता मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. महाविकास आघाडीमध्ये जोरदार तयारीला सुरुवात झाली आहे, कारण का जो फटका विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना बसला तो फटका आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये बसू नये यासाठीच आता सर्व तयारीला लागले आहेत. विशेष म्हणजे काल शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये अहिल्यानगरचा विषय पार पडला. स्वतः बाळासाहेब थोरात हे या बैठकीसाठी उपस्थित होते आणि अहिल्यानगरमध्ये महाविकास आघाडी म्हणूनच एकत्र लढायचा असा निर्णय देखील झाला आहे. या बैठकीसाठी बाळासाहेब थोरात उपस्थित असल्याने अहिल्यानगरचा तर विषय आता सुटलाच आहे. अहिल्यानगरच्या मुद्द्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून देखील हिरवा कंदील मिळाला आहे त्यांच्या निर्णयासाठी. त्यामुळे अशा काही जागा आहेत जिथे महाविकास आघाडी एकत्रित लढतील, मात्र अशा देखील काही जागा आहेत महाराष्ट्रामधल्या जिथे मैत्रीपूर्व लढत होईल. म्हणजे जर तिन्ही पक्षांना वाटलं की आपला उमेदवार इथे योग्य आहे आणि आपला उमेदवार द्यावा, तर मग स्थानिक पातळीवर हा निर्णय सोडला आहे आणि तिथे मैत्रीपूर्व लढत पार पडतील. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीचा जरा जवळपास निश्चित होत आहे. बैठकांचं सत्र तिन्ही पक्षांचं सुरू आहे आपापल्यासोबत आणि या बैठका झाल्या पदाधिकाऱ्यांसोबतच्या की पक्षाचे जे प्रमुख नेते आहेत ते एकत्र येतील, बैठक घेतील आणि मग जो काही अंतिम निर्णय आहे की कोण कुठे निवडणूक लढवणार या संदर्भात जो अंतिम निर्णय आहे तो घेतला जाईल. दीपाली.
निश्चितच जुई, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.